बातमी संकलन करण्याकरता गेले असता मुस्लिम पत्रकार समजून मारहाण केली. जळगाव जामोदमधील प्रकार. जळगाव जामोद येथील लेखणीशास्त्र व मलकापूर हलचल वृत्तपत्राचे पत्रकार सय्यद इम्रान राहणार जळगाव जामोद यांना सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता मिळालेल्या माहितीवरून कॅमेरामॅन शेख नईमुद्दीन मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस बी यू सहासष्ट सत्तेचाळीसने जळगाव शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये झालेल्या वादविवादाची बातमी संकलन करण्याकरता गेले असता जळगाव शहरातील चौबारा इथं इतर पत्रकार सुद्धा हजर होते. त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा बातमी घेण्याकरता गेले असता त्या ठिकाणावरील काही लोकांनी त्यांना सांगितले की यांच्यापेक्षा वायली वेसकडे जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सय्यद इम्रान पत्रकार व कॅमेरामन शेख नईमुद्दीन हे दोघे अयोध्या नगरकडे रस्त्याने जात असताना गणपती मंदिरासमोरील रस्त्यावर अंदाजे दहा ते पंधरा लोकांनी या पत्रकारांना थांबवले व त्यांनी सांगितले की तुमची I D दाखवा. त्यामुळे कॅमेरामॅन शेख नईमुद्दीन व सय्यद इम्रान यांनी I D त्या लोकांना दाखवली. त्यांनी त्यांची I D पाहिली व त्या ठिकाणी वरील उपस्थित असलेल्या लोकांना सांगितले की हे मुसलमान पत्रकार आहेत, त्यांना मारा असं म्हणून ते हजर असलेल्या दहा ते पंधरा लोकांनी या दोघांनाही पाईपने मारहाण केली. मारहाण करणारे इसम तीस ते चाळीस वयोगटातील होते व त्यांना हे दोन्ही पत्रकार चेहऱ्याच्या सुद्धा ओळखतात. मारहाण करणाऱ्या लोकांनी पत्रकारांचा मोबाईल हातातून हिसकावून घेतला. त्यामुळे एअरटेल कंपनीचं सिम कार्ड एक्याण्णव तीस शहाण्णव झिरो तीन एकोणीस असं होतं व कॅमेरामॅन शेख नईमुद्दीन यांच्या खिशातून पाकिट काढून घेतले. त्या पाकिटमध्ये तीन हजार रुपये व महत्त्वाचे कागदपत्र होते. ज्या लोकांनी मारहाण केली त्या मारहाणीमध्ये पत्रकार सय्यद इम्रान यांना खूप ठिकाणी मार लागलाय. तसेच त्यांच्यासोबत असलेले कॅमेरामन यांना पाठीवर मारहाण करून त्यांचे केस सोडले व त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल एम एच अठ्ठावीस बी यू सहासष्ट सत्तेचाळीस ओढून दगडाने फोडून मोटरसायकलचे अंदाजे दहा हजार रुपयांचं नुकसान केले, अशी तक्रार सय्यद इम्रान सय्यद नजीर, कॅमेरामॅन नईमुद्दीन शेख सलीम उद्दीन शेख सरदार शेख कदीर, उमाताई बोचरे यांच्यासह पोलीस स्टेशन जळगाव जामोद इथं हजर होऊन तोंडी व लेखी स्वरूपात रिपोर्ट दिलाय. महाराष्ट्रात पत्रकारांवर हल्ल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. काही घटनांमध्ये बातमी संकलन करत असताना किंवा विरोधात बातमी दिल्यामुळे पत्रकारांवर मारहाण झाल्याचं दिसून येते. उदाहरणार्थ नागपूरमध्ये एका ज्येष्ठ पत्रकाला प्रतीक तांबोळी यांना बातमी प्रकाशित केल्याच्या रागातून भर रस्त्यात मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. याशिवाय मुरगुड येथील एक पत्रकार प्रकाश तिराळे यांनाही बातमी प्रकाशित केल्याच्या कारणावरून मारहाण झाली होती.
त्यांच्यावर शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणातही पोलिसांनी आरोपींवर गुन्हा दाखल केला. हे हल्ले पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी गंभीर चिंता निर्माण करतात आणि पत्रकार संघटना या प्रकारांना विरोध करत आहेत.
की पत्रकार जो आहे हा हा मुस्लिम आहे, लवकरात लवकर मोबाईल वगैरे हिसकून घ्या आणि सिम कार्ड तोडून वगैरे टाका आणि सगळे सबूत मिटवून टाका. तर कोणतेही अधिकारी असो, पोलीस प्रशासन असो, कोणी असो, त्यांना हा अधिकार नाही कोणी दिला की ते पत्रकारांचा मोबाईल हिसकतील व त्यातले सबूत डिलीट करतील असं मला म्हणायचं आहे.
आज
आजकाल जे पत्रकारांवर हल्ले वगैरे अत्याचार जे होऊन राहिले याला जिम्मेदार कोण?
प्रश्नचिन्ह आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
कोणाची काय? नाही नाही, सर्व.
आज सकाळी दहा वाजता. जे.